हरिओम, नमस्कार. मी सुनील शिंदे, योग शिक्षक, आहार मार्गदर्शक, संमोहन तज्ज्ञ, neurotherapist, past life therapist, bone setting therapist, E F T आणि एन एल पी हिलर, आंतरराष्ट्रीय योगासन गोल्ड मेडलिस्ट. बॅक पेन सिरीजमध्ये आज आपण पाहणार आहोत मानेचे दुखणे. मानेचे दुखण्याची मुख्य कारणे अशी आहेत की एका स्थितीमध्ये खूप वेळ बसणे, लिखाण काम करत असताना किंवा वाचन करत असताना किंवा मोबाईलचा अतिरिक्त वापर किंवा झोपताना अतिरिक्त उंच उशी घेणे, कमी उंचीची उशी घेणे आणि उशीच न घेणे, अशा विविध पद्धतीमध्ये आपल्याला मानेचा त्रास होतो. तर पुढे जे आपण व्यायाम दिलेले आहेत ते नित्य नियमाने आपण घरच्या घरी करून आपले मानेचे दुखणे पूर्ण आपण बरे करू शकतो. शेवटचे तीन महत्त्वाचे जे व्यायाम आहेत त्याच्यामध्ये आपण कोणतेही काम करत असताना पाच सहा तास न बसता मधून एक एक दीड दोन तासांनी ब्रेक घेऊन मध्ये जे स्ट्रेचिंग दिलेले आहेत तीन महत्त्वाचे, उभं राहून, खुर्ची बसून आणि दोन्ही पाठीमागं हात बांधून गुंफण करून पाठीमागं ओढणे, असे तीन महत्त्वाचे व्यायाम दिले, ते मधून अधून करून आपले दुखणे आपण शंभर टक्के घरच्या घरी घालू शकतो. हरिओम.
प्रथम आपण पाठीवर झोपल्यानंतर आपला हा जो डोक्याचा भाग जिथे चिटकलाय तो भाग खाली दाबायचा आणि छातीचा भाग वर उचलायचा. वर उचलताना अर्धा एक इंच वर उचलला पाहिजे, जेणेकरून मानेवर थोडासा ताण येईल. या पद्धतीने एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस आणि स्टार्ट करा. हे दोन्ही खांदे इथं जो गॅप दिसत आहे ते खांदे फक्त जमिनीला ओढून धरायचे, बाकी काही नाही. या पद्धतीने दाबून धरायचे. दोन्ही खांदे खाली दाबून धरलेत. स्टार्ट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. फोल्ड केल्यानंतर दोन्ही पायामध्ये थोडं अंतर ठेवायचं आहे, दोन्ही हात साईडला ठेवायचं आहे. सीटचा भाग अर्धा इंच वर उचलायचा आणि पोट थोडं खाली दाबायचं. हा पॅल्विकचा भाग आपल्या दिशेने वक्र झाला पाहिजे. इथून आपण स्टार्ट करतोय काउंटिंग. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस आणि रिलॅक्स. केला. या पद्धतीने असा गोलसर रोल घेऊन आपल्या मानेखाली ठेवायचा आहे. मान पाठीमागे लूज सोडायचे नाही. हात साईडला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस आणि रोल आहे तो घेताना आपल्या डोक्याखाली थोडंसं काय करायचं आहे, खाली घेऊन, पाठी खाली घेऊन या पद्धतीने थांबायचं आपल्याला. चेस्ट वर आली पाहिजे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, स्टार्ट. सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. आणि रोल आहे करताना काय करायचं, साईडला कुशीर वळायचा. हा बरोबर ह्या सेंटरला आला पाहिजे. हा सेंटरला आल्यानंतर इथं मानेपर्यंत हे ॲडजस्ट करायचं असं आणि बरोबर पाठीच्या मणक्याला सेंटरला घ्यायचं आहे आणि या पद्धतीने मान खाली गेली पाहिजे. येते का बरोबर? थोडं बरं अजून. या पद्धतीने स्टार्ट टायमिंग एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. आता सोडताना कसं सोडायचं आहे पहा, इथंच घ्या. सोडताना कसं सोडायचं आहे, या साईडला पाय उचलल्यानंतर या साईडला सोडून मग काढायचा रोल, अशा पद्धतीने सोडायचा. मान खाली. हां, स्टार्ट. सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. आता तुम्ही त्या साईडला काढा आणि सावकाश रोल काढा, म्हणजे सगळ्यांचा रोल काढताना दिसेल. हां, काढा, बरोबर आहे, अगदी करेक्ट. आणि रोल करेक्ट, गुड. आलं का सगळ्या? झोपल्यानंतर दोन्ही पाय फोल्ड करायचे, दोन्ही हाताची गुंफण घ्यायची, डोक्याखाली धरायची आणि दाबून धरायचे. हे दोन्ही कोपरे जमिनीला दाबून धरायचे. हा जो कोपऱ्याचा भाग आहे आपला, हा तो जमिनीला दाबून धरायचा, एवढंच करायचं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस. रिलॅक्स. तर चालू शकते. दोन्ही हात साईड स्टार्ट करा. दोन्ही हात साईडला घेतल्यानंतर दोन्ही हात वर खेचून धरायचे, वरच्या साईडला खेचलेले असावेत. दोन्ही हाताची बोट एका लाईनीमध्ये, दंड कानाला लागलेले आणि वर खेचून धरा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. त्यांना हे असं पकडा. पकडल्यानंतर वर उचला, वर खेचा आणि हा भाग जस्ट इकडं स्ट्रेच करायचा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दुसऱ्या साईडला एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सगळ्यांनी हात दाखवा, असे स्टार्ट करा. दाखवा असे हात पकडा, पकडले, वर उचला, स्ट्रेच करा वर. प्रथम सगळ्यांनी डाव्या साईडला वळा, डोळे बंद करून थोडंसं वळायचं किंचित. हां, स्टार्ट. एक, गुड, दोन, तीन, चार, पाच, स्ट्रेट करा हात. हां, दुसऱ्या साईडला सहा, सात, आठ, नऊ, दहा. पण केल्यानंतर हा जो तळ हात आहे इथं, यांनी काय करायचं आहे, इथं दाबून धरायचं, असं प्रेस करायचं घट्ट, जेणेकरून मान थोडी वर उचलली पाहिजे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस. असे हे बघा, असे पुढे. हां, डोळे बंद करून वर उचललं पाहिजे बघा. रिलॅक्स. स्टार्ट करा. इथं पकडल्यानंतर काय करायचं आहे, सेंटरला पकडायचं आणि दोन्ही कोपरे मागे ओढून धरायचे तसे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. सोडा हात, सोडा. हां, सगळ्यांनी हात पाठीमागं घ्या. एट ए टाईम घेतले. हां, बरोबर सेंटर करा. कोपरे बाहेर काढा असे आणि पाठीमागं प्रेस करा. करेक्ट. चेस्ट पुढं, डोळे बंद. Start timing. Correct, good. हात इथं ठेवला पाठीमागं, याच लाईनीमध्ये इथं हात आहे पाठीमागं आणि टर्न झालं या पद्धतीने टर्न. दुसरा हात इथं ठेवला, दुसरा हात पाठीमागं ठेवला, इथे जातोय की ना आपला हात पाठीमागं आणि मग टर्न व्हा. मानदुखीचे जे व्यायाम आहेत त्याच्यामध्ये आपण काय केलं की कुठलीही गोष्ट सातत्याने जर आपण ठेवली, म्हणजे समजा आपण शरीराचं बॅड पोश्चर, पुढं वाकून बसणे, लिहिणे, त्यानंतर मोबाईलचा वापर किंवा एका स्थितीत दीर्घकाळ बसल्यानंतर किंवा झोपण्याच्या, उठण्याच्या, बसण्याच्या सवयीमुळे आपल्याला हे दुखणं होतं. तर त्याच्यासाठी कुठल्याही पोश्चरमध्ये बसल्यानंतर कमीत कमी एक दीड तास, समजा तुम्ही ड्रायव्हिंग करताय तर कंटिन्यू पाच तास ड्रायव्हिंग करायचं नाही. साधारण एक दीड तास झाला की तुम्ही खाली उतरल्या, उतरल्यानंतर आपल्याला हे तीन व्यायाम जाता सहज करू शकतो. कुठला? स्ट्रेचिंग, अंगठ्यापासून डोक्यापर्यंत स्ट्रेचिंग करायचं आहे. घ्या सगळ्यांनी हात वर घ्या आणि पूर्ण वर स्ट्रेच करून या स्थितीमध्ये आपण टेन आकडे काउंट करायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. या पद्धतीने आपण हा व्यायाम करू शकतो. हां, घेतला, दोन्ही हाताची गुंफण करा, केल्यानंतर वर घ्या. आता स्ट्रेचिंग घ्यायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता सगळ्यांचं घ्या. अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा इथून घ्या सगळ्यांचं परत एकदा, म्हणजे ते पुढं टाकता येईल आपल्याला. हां, स्टार्ट. अकरा, बारा, तेरा, चौदा आणि पंधरा. खाली पाहिजे. पाय खाली घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा आपला उजवा हात आहे इथं पकडायचा. उजवा हात इथं पकडला, डावा हात इथं पकडायचा आणि आपल्याला थोडं टर्न व्हायचं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. ह्या दांड्यात आणि दुसरा हात इथं पकडला. आणि तुम्हाला किती टर्न घ्यायचं तेवढा टर्न घेऊन पाय फिक्स ठेवायचे, हे दोन्ही फिक्स ठेवायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा आणि रिलॅक्स. बांधले? हां. आता पाठीमागं खेचा, चेस्ट वर, मान पाठीमागं, डोळे बंद आणि स्टार्ट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. रिलॅक्स. तर खुर्चीवर बसून तो तुम्ही तिथल्या तिथे व्यायाम करू शकता. पहिला स्ट्रेचिंग, दुसरा खुर्चीचा आणि तिसरा जो व्यायाम आहे तो काय करायचा पहा. दोन्ही पायात अंतर ठेवायचे, हे हाताची गुंफण करायची. गुंफण केल्यानंतर पाठीमागं ओढायचं. ओढल्यानंतर चेस्ट वर घ्यायची आणि मान पाठीमागं, डोळे बंद ठेवायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.